जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचाराला अंतिम टप्प्यात आला असून बहुचर्चित टाकळी गटामध्ये धनुष्य व घड्याळाने चांगलीच मोर्चेबांधणी केल्याचे पाहावयास मिळत आहे. सध्या या गटात एकनाथ शिंदे शिवसेना व आमदार Abhijit patil राष्ट्रवादी गट यांची युती अभेद्य असून शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून जिल्हा परिषद गटासाठी दीपक चंदन शिवे तर पंचायत समिती रोहिणी महेश साठे तर खर्डी गणातील उमेदवार अशोक रणदिवे हे घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली टाकळी गावात झालेली कोट्यवधी रुपयांची विकास कामे हीच प्रचाराची मुख्य ताकद ठरत असून रस्ते, पाणीपुरवठा, वीज, इतर मूलभूत सुविधा यासारख्या विकास कामांचा थेट फायदा नागरिकांना मिळाल्याने मतदारांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळत आहे. काम बोलतं या भूमिकेतून साठे कुटुंब मतदारापर्यंत पोहोचत असल्यामुळे टाकळी गटात घड्याळ व धनुष्यबाणाची जोरदार हवा झाल्याचे पाहावयास मिळत आहे.
होम टू होम प्रचारावर आपण भर देत आहे, चांगला प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
आता आम्ही होम टू होम प्रचार करतोय, प्रतिसाद तर एकदम चांगला आहे आणि आमचं व्हिजन हे आहे की आम्ही ज्या टाकळी गावात आम्ही टाकळी गावात जो विकास केलेला आहे तो जनतेपुढं आम्ही मांडत आहे. तर आम्ही अंगणवाड्या पाच अंगणवाड्या दिल्या दिलेल्या आहेत टाकळी गावासाठी, आरोग्याच्या सुविधा दिलेल्या आहेत आणि परत ड्रेनेज कंप्लीट ऐंशी टक्के तरी ड्रेनेज कंप्लीट केलेलं आहे. रस्ते बरेचशा रस्त्याच्या सुविधा पूर्ण केलेल्या आहेत. परत लाईट तर पूर्ण मरकुऱ्या बसवून आम्ही मागील वारीच्या काळात आम्ही पूर्ण टाकळी चकाचक लाईट मरकुऱ्या वगैरे बसवून केलेल्या आहेत. नंतर आपण आता हॉस हॉस्पिटल शंभर बेडचं हॉस्पिटलचा प्रस्ताव दिलेला आहे, तो पूर्णपणे मार्गी लागलेला आहे. अशा योजना आम्ही जनतेपुढे मांडत आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना नेते महेश नाना साठे यांच्या मार्गदर्शनाखाली कोट्यवधीचा निधी येतोय, मग गटामध्ये आणि गणामध्ये अजून पुढे काय तुम्ही करणार आहात?
आता गटामध्ये आणि गणामध्ये आता टाकळी गावात जसा विकास केला त्याच पद्धतीने आम्ही गटामध्ये पण ज्या नऊ त्या गावात आम्ही ह्या योजना जनतेपर्यंत मांडणार आहे आणि त्याचा पूर्णपणे पाठपुरावा करून ही कामे आम्ही करणार आहे.
एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना चालू केली, लाडक्या बहिणींना चांगला फायदा मिळतोय, काय लाडक्या बहिणींकडनं काय प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
लाडक्या बहिणीकडून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. ते म्हणते एकनाथजी शिंदे साहेबांनी जो लाडक्या बहिणीसाठी आम्हाला म्हणजे मदत केलेली आहे त्याची जाणीव आम्हाला आहे आणि आम्ही मतदान एकनाथजी शिंदे साहेबांना डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला मतदान करणार आहे, असेच प्रत्येकजण होम टू होममध्ये गेल्यावर बोलत आहेत महिला.
शेतकरी
कोणताही मातब्बर नेता तुमच्यासोबत नाही, स्टार प्रचारक सोबत नाही, तरी देखील सा निवडणुकीला सामोरं जात आहे, काय वाटतं?
आम्हाला आम्हाला आम्ही जनतेवर जनतेसमोर गेल्यावर आम्ही जी जनतेसमोर जी कामं केलेली आहेत, मागील जे पाच वर्षात आम्ही कामं करत आहोत आणि जनते जनतेच्या ज्या समस्या आम्ही सोडवत आहेत हे विजन डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करत आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की जनतेने आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे की आम्ही कामं करत आहोत आणि जनतेला पण माहीत आहे की साठे फॅमिली जनतेपर्यंत पोहोचत आहे आणि जनतेची प्रत्येक जी कामे आहेत ते व्यवस्थितपणे सोडवत आहेत.
महेश साठेंच्या अस्तित्वाची लढाई आहे असं देखील बोललं जातंय, कारण की संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात फक्त शि- शिवसेना शिंदे गटाकडून तुमचे म्हणजे निवडणूक आहे.
अस्ति अस्तित्वाची वगैरे लढाई काहीच नाही, ही जनतेनं निवडणूक ही हातात घेतलेली आहे, त्यामुळे आम्हाला अस्तित्वाची लढाई वाटत नाही.
मी सौ उषा तात्यासाहेब घाडगे, मी लक्ष्मी टाकळी या गावामध्ये राहते आणि आता संजय देवीदास साठे हे ज्यावेळेस सरपंच होते त्या त्यावेळे त्यावेळेस भरपूर विकासाची कामे झालेली आहेत. त्यामध्ये रोड, परत न लाईट आणि नळा नळाची पण कामे झालेली आहेत. आणि मग परत त्याच्यामधून स महेश नाना साठे हे जिल्हा प्रमुख आहेत आणि ह्यांनी पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब यांच्याकडून कोट्यावधी निधी आणलेला आहे आणि तो विकासाच्या कामासाठी भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात तो वापरला गेला आणि चांगल्या प्रकारे त्याचा विकास झालेला आहे. त्यामुळे मला तर वाटतं की ह्यावेळेस पण धनुष्यबाण आणि घड्याळ, राष्ट्रवादी घड्याळ ही युती एकत्र आहे. त्यामुळं मला वाटतं की हे नक्कीच जनतेकडे लाडक्या बहिणीचा पण भरपूर चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे आणि लाडक्या बहिणींचा पण थोडा का असं नाही, लाडक्या भावाचा हातभार म्हणून बहिणी पण चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहे.
लाडक्या बहिणी काय म्हणतात सध्या? ओके.